तर मित्र तुम्ही बघू शकता.
शेवट बसलो कुर्ली पण
काय दिसत नाही नीट आतमध्ये जा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता.
मस्त कडक
टायगर प्रॉन.
गावठी टायगर बोलतात त्याला.
काळ्याची बुरका बघ.
मोठे रे माका पण सांगते.
तर मित्रांनो बघू शकता. पण भाई फर्स्ट टाइम व्हिडिओ मध्ये दाखव ना भाई. अरे कडक भाऊ. तर मित्रांनो आजच्या नवीन ब्लॉग मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही जातोय आता खेकडे पकडायला. तर आम्ही हाताने खेकडे पकडणार आहे. तर इथे सर्व भाऊ लोक पण आहेत सर्व. तर सर्व निघाले आम्ही आता.
मोबाईल याच्यावरच.
शीप वगैरे घेतले आम्ही.
मोबाईल याच्यावरच.
ह्यांनी कसं करतात मला माहिती नाही.
एकच बॅटरी.
तर केतन भाऊला माहिती आहे सर्व. बॅटरी एकच घेतली, दुसरी बॅटरी माझ्या खिशात आहे.
चल.
मोबाईल पण आहे. ए धर ना शीप वगैरे धर ना.
चल बॅटरी.
गाडी काढ ना भाऊ.
चल.
दोनच गाडी आपण चौघे जायचे.
अबू चावी काय?
खिशात आहे माझ्या.
मग घे चावी दे लवकर जरा.
चावी दे ना भाई.
मी पुढे येतोस?
मी पुढे त्यांच्या ताब्यावर
चला उचल. तर आम्ही निघालोय सर्व. तर इथे गाडीला पण लाईट आहे आपल्या. केतन भाऊची लाईट आहे गाडीला. तर चला आपण खूप मजा. चला मित्र आपण भेटू डायरेक्ट तिथे गेल्यावरच भेटू. तर मित्र आता आम्ही आलो इथे. तर भाई इथे काळे काहीतरी भेटले. काय काळे आहेत ना.
झिपवते.
बॅटरी पकडतोय. हे बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्र तुम्ही बघू शकता.
अरे पप्पू, अरे बॅटरी घेऊन दाखव हरो. घर राहून तुमची घर राहून तुमची मोठे इथे राहून आडू.
गपचूप.
मध्ये मध्ये पाणी आहे.
बॅटरी.
बॅटरी घेऊन जातोय.
अरे तू होईल मी व्हिडिओ दाखवून तू.
पप्पू हय पाण्यात हय पाण्यात राहू. तू ऋषी तू असं आड राहा. पाण्यात राहू. बॅटरी थंय मारून ठेवतोय तो. मी एक बघतोय.
केतन भाऊ पण हुशार आहे खूप. भेटली का?
थांब. नाही गेली.
शिव बघू शकता तुम्ही इथे काय करतोय तुम्ही स्वतः. काय करतोय रे? अरे वा भाई भेटले आपला फर्स्ट ट्राय भेटले सक्सेस.
वरती, वरती.
अरे तू अर्धा थंय चालू ऋषी घेऊन.
नको नको थांब. हे बघ कसली
तर मित्रांनो बघू शकता.
काळ्याची बुरका.
मग.
काय
अरे पाण्यात टाक.
ना आज पाण्यात तेवढे जाणार नाही.
पाणी ना.
तर भाई आपला मास्टर पहिला सक्सेस झाला आपण भाई फर्स्ट टाइम. हे दाखव ना भाई, इथे दाखव, व्हिडिओ मध्ये दाखव ना भाई. अरे कडक भाऊ. केतन भाऊ खुश आहे. हो आता फोटो काढावा लागले ना आपल्याला.
ऋषी, ऋषी आण आपली.
अरे
फोटो फोटो.
मला पण दाखव.
चला आता दुसरी
चल.
नीट
सक्सेस ट्राय.
बॅटरी घेऊन.
बाबा बाबा जा.
Very nice.
ऋषी तू काय बोलशील?
पहिला प्रयत्न आणि दोन्ही जोडपा भेटलेला आहे कडक.
कडक ना. तर परत मी तिसरी ट्राय करतोय आम्ही.
मी दिपवलं.
ही रशी.
केतन भाऊ ट्राय करतोय. अलगद असे पकडले त्याने.
नाही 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 गेलो, नाही गेलो, नाही गेलो हात ह्याचा.
गेली का?
हा.
तो बघतोय मी तो जाऊ तो जाऊ द्यायचा तो.
तो सोडा सोडा आता. धर, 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 धर.
तर तिसरी ट्राय पण आपली सक्सेस झाली आहे मित्रांनो, असं वाटतंय. केतन भाऊ खुश आहे खूप, म्हणजे झाली आहे तिसरी ट्राय सक्सेस. अरे वा, तिसरी ट्राय पण सक्सेस झाली आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता.
धर धर धर.
काळ्याची बुरका.
काय
काळ्याची बुरकाच बोलत नाही का?
हा.
कायची भरका.
काळ्याची बुरका. पिशवी आणताय मी पिशवी.
अरे ते खैबा टाकू नको.
तू तशी देऊ नको.
आणि बांधून ठेवलं.
कशी?
तर भाई दुसरी तिसरी ट्राय पण आपली सक्सेस झाली आहे.
अजून आहे तिथे.
कुठे पण टाकायची नसते.
थांब असते, थांब पुढे बघूया ना. थांब ना, घाई कशा करतो तू? चल.
हा, ती एकदम थांब,
सर्व एक्सायटेड आहेत.
यो गळ, यो गळ ठेवून ये.
अशी धरून ठेव.
यो लागत आहे पण नको, यो असून असून.
आणि ते दुसरं गोळा, दुसरं गोळा.
तर मित्रांनो आपल्याला भेटली आहे चिंगळं, भेटली आहे झिंग झिंग ना,
चिंगूळ भेट. चिंगूळ नाही ना का? चिंगळा भेट.
चिंगू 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 पाय.
चिंगळा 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 काहीतरी आमका भेटली आहेत. भाई पकडतोय मास्टर आपला केतन भाऊ.
चव्हाणांमध्ये एकच मास्टर मासे आणि खेकडे पकडण्यात.
<laughs> फुल गुल्लीगत सूरज चव्हाण सारखा दिसतं बघा सांग तुम्ही. बिग बॉसमध्ये बघितलं असेल तुम्ही. इथे भुक्कड सर्व.
कोणती अरे कोणती
दाखव दाखव. काय?
मोठी आहे.
बारकी तू आई भाऊ कोणती मस्करी नको.
फर्स्ट कुर्ली भेटली आहे, खेकडा बारकी.
ही पनवती असते.
7.5 किलोचा.
साड किती
काय घर तरी घ्यावा मला धोपो पण नाही उशीर
खाली पूर्ण भरलेलं आहे.
इथे मोठा एक सीन झाला भाऊ मित्रांनो आपल्यासोबत.
काय झालं हसून हसून जीव येतोय.
तर इथे पावलं दिसतात, तर ऋषी उडी मारली इथून डायरेक्ट काप करून.
काय गं?
पायी बघू शकता तुम्ही इथं भाई.
पुढे पुढे ना.
अरे चिखल मी नाही, चिखल खूप आहे.
नाही, तुम्ही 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 जा.
हे बघ इथे चांगलं आहे बघ, इथे नाही बघ, हे बघ इथे, हे बघ.
उड बघूया, उड बघूया. तर हे आपण आज दुसरा ट्राय करतोय.
या, या.
दीप भाई ट्राय करतोय आपला.
गाडा.
काय एका नवीन ट्राय होतोय.
एक नंबर, एक नंबर. बघूया आता ते.
बघा दिसली काय?
एक
मोठी आहे.
हो, मोठी आहे.
कुर्ली दिसली आपल्याला, खेकडा
दीपावलं दीपावलं दीपावलं. घे तू, घे तू, घे. अरे घे तू, घे तू, घे.
आहे ती बघ, ती बघ, दिसली मला. काहीच तुम्हाला दिसते का बघा तुम्ही, छोटी आहे.
अरे दीपावली त्याच्या घे.
थांब थांब, ती धायात जाणार बरोबर. थांब, तू बॅटरी आलो होतो.
तर भेटली आहे, भेटली ना?
अरे हे हे असत रे.
इकडे बॅटरी दाखव नका.
दाखव रे दाखव, काहीच नाही बघायचं सर्व, दाखव ना.
बारकी आहे, छोटी आहे.
छोटी आहे, खूप छोटी आहे.
7.5 किलोची.
बॅटरी दाखव.
माका इकडे बॅटरी भाई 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 बॅटरी भाई भाई बॅटरी ती फक्त तू घोळ आणलास का बघा तिकडं.
तर आपलं काय दिसली आहे परत एकदा, हे बघा.
अरे ही गेली.
गेली.
जागाच नाही ना एका दगडामुळे.
तर सिद्धेश भाऊ आपल्या भेटले आहेत. तर मित्र तुम्ही बघू शकता.
मस्त आहे. शेवट बसलो जबरदस्त.
काय दिसत नाही नीट, आतमध्ये जात कॅमेरा.
हे बघ कुर्ली पण मस्त आहे.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हा बघा
मस्त आहे, कडक शेवट आहे.
टायगर प्रॉन्स,
संकेत भाऊ आमचा आहे हा.
टायगर, याला टायगर बोलता.
संकेत संकेत मास्टर आहे आमचा.
हा भाई मास्टर आहे सर्व याचा.
आमच्या वाडीतलो मास्टर
प्रॉन्स प्रॉन्स टायगर
काय प्रॉन्स टायगर, गावठे टायगर बोलतात त्याला.
टायगर प्रॉन्स. काळ्याची बुरका बघ.
टायगरच बोलत ते.
मोठेच रे.
माका बघ संख्या पुढे गेला होता नाही गेला जाऊचा.
तर मित्रांनो आमचं झालंय इथे
मारू
हे
पकडून, तर आम्ही दुसरीकडे चाललोय. तर भाई चाललोय दुसरीकडे आता आम्ही.
हे तरी पकड म्हणजे
तर सर्व पॅक करतोय.
तुका वाटला झाला त्याच्या गुरुसारखा आपण मारला काहीतरी.
उडाला उडाला.
झाड आगूच होतो.
उडालो की पळताना सटाकता लोक तो थांबत नाही खरं.
दिपवलं भाई, दिपवलं भाई, दिपून ठेवलं भाई.
काय ते पोल येणे टाणा टाणा काली काली आखे. भेटलं का? हा भेटला भाई, सक्सेस. अरे वा भाई, फायनली भेटलाय आपल्याला.
फायनली
चाक चाक.
उडू नये म्हणून हे बघा. लक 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 लक.
काली काली ए लक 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 तांबडी तांबडी उन्हात लक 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 लक. अरे भाई खूप मजा येते आहे खेकडे वगैरे पकडायला. खेकडे भेटले नाही थोडे आपल्याला. हे काय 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 वरती उडवतो आहे भाई. तुम्ही जर तुम्ही बघू शकता पद्धत कशी आहे, कशी आहे, कशी कशी आहे पद्धत तुम्ही बघू शकता इथे. अरे भाई उडाला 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 लंकी
उडाला उडाला,
भेटला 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 भेटला.
भेटला भेटला भाई.
शेवट फायनली पकडला.
शेवट फायनली परत पकडलेला आहे भाई आपल्या भाईने.
आणि मी नेहमीप्रमाणे माझं काम करतो, पिशवी सांभाळायचं.
<laughs>
आणि अशा प्रकारे 3 किलो वजनाचा असा शेवट पकडलेला आहे.
ओके. तर मित्रांनो दीप भाईने पहिल्यांदाच पकडलाय,
दीप भाईने पकडलेला आहे,
हा पहिल्यांदा फर्स्ट एक्सपिरियन्स
पहिल्यांदाच पकडलाय, फर्स्ट ट्राय.
जीवनात पहिल्यांदा पकडलाय.
जीवनात पहिल्यांदा पकडला आहे.
दाखव ना भाई, दाखव आम्हाला.
दाखव दाखव.
हा बघ.
लका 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 लका.
लाका लाका लाका, तांबडी तांबडी चमकते आणि असं लगेच पकडायला असं गोल उडी मारून बाहेर जाऊ शकते.
ओके ठीक आहे. मित्रांनो ते खेकडे भेटले आम्हाला. अरे भेटले भेटले, कडक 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 कडक.
कडक कडक, चेतन चव्हाण ऑन फायर.
छोटी आहे रे. <laughs> आता तर मित्रांनो आपल्याला भेटली आहे फायनली.
छोटीशी आहे पण मोठीशी आहे,
छोटी आहे, छोट्या पॅकेट बडा धमाका.
एक नंबर.
अरे कडक यार. रिंगा मारते बघा तुम्ही मित्रांनो.
लहान आहे रे.
ही पद्धत तुम्ही बघू शकता, ही पद्धत तुम्ही वापरू पण शकता आपण.
चेतन चव्हाणच्या पोटात जाणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण इकडे स्पॉट झाल्या, त्या दुसऱ्या स्पॉटला जातोय आम्ही आता सर्व.
दे. आम्ही इथे या स्पॉटवर किती पकडे दाखवतो.
या स्पॉट आम्ही किती पकडले ना तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दाखव ना.
काळ्याचे बुरका आहेत 4-5 आणि 3-4 खेकडे आहेत आणि झिंगे आहेत.
झिंगे, गोली. चिंगळं.
म्हणजे चिंगळं आहेत 3-4.
प्रॉन्स. काय?
बऱ्यापैकी भेटलेलं आहे आपल्याला.
हा.
आता आपण चाललो आहोत दुसऱ्या स्पॉट.
तर मित्रांनो, पहिला पार्ट इथेच संपवतो मी. दुसऱ्या पार्टला कंटिन्यू तुम्ही राहा. तर चला.